कधी निर्माण झाला माहीत नाही. घटनात्मक अधिकार असलेल्या मंडल आयोगावर बोलणं म्हणजे पारावरच्या गप्पा आहेत का, असा टोला पत्रकार परिषदेमध्ये लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना लगावला आहे. जालना येथील एका खासगी रुग्णालयात लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यावर उपचार सुरू आहेत. रुग्णालयात रविवारी लक्ष्मण हाके यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.
कसं मिळत नाही, आम्ही ते मिळवणारच, असं पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी आव्हान दिलेलं आहे. सदीसुरीची आम्ही जशी व्याख्या दिली तशीच सरकारनं मान्य करावी, आम्ही 13 जुलैपर्यंत वाट बघणार आहोत, असा त्यांचा इशारा आहे सरकार.
रिझर्वेशन पॉलिसी ही ॲज पर कॉन्स्टिट्यूशन चालत असते. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आयोगामार्फत एखाद्या कम्युनिटीचं मागासलेपण तपासून त्यांना इन्क्लुजन करण्यासंदर्भातले शासन त्यांना निर्देश देऊ शकतात आणि त्या घटनात्मक आयोगाला हे रिझर्वेशन देण्याचा अधिकार असतो. त्यामुळे कुठल्या तरी व्यक्तीनं झुंडशाहीच्या जोरावर सगळ्या लोकांना एकत्रित करून मला हे मिळालंच पाहिजे आणि मी घेणारच, का देत नाहीत, मग अमक्या अमक्याला आहे तर आम्हाला का नाही, असं म्हणणं म्हणजे हे घटना विरोधी वक्तव्य आहे, कायदा विरोधी वक्तव्य आहे आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा हा अवेर आहे. म्हणजे ते एकमेकाचा रिस्पेक्ट, आदर हा अवेर नाही, म्हणजे त्याला नकार देणे आहे. ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे. अशा पद्धतीने जर कोण उद्या मागणी करायला लागलं तर मला वाटतंय त्याचं उत्तर म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण बिघडण्यास अशा गोष्टी कारणीभूत ठरतील.
साहेब, इथले सगळं व्यवस्थेतले त्याच समाजातले मोठे आमदार, मंत्री आहेत, त्यांनी मनोज जरांगेंच्या मागणीप्रमाणे त्यांना सरकारने आरक्षण द्यावं अशा प्रकारचे पत्र सुद्धा दिलेले आहे. तुम्हाला असं वाटतं का की कायद्याचं ज्ञान असून सुद्धा काही लोक गप्प बसलेली आहेत, ते जाणकार म्हणजे मंत्री खास करून?
मंत्री, खासदार, आमदार या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही ज्यावेळी लोकनियुक्त कायद्याच्या सभागृहामध्ये जात असता त्यावेळी माझी या महाराष्ट्रातल्या आमदार, खासदार, वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, प्रवक्त्यांना, इंटेलेक्च्युअल फिडिंग करणाऱ्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. मराठा रिझर्वेशन संदर्भात औरंगाबाद खंडपीठाचे MH Marlapalle यांचे एक जजमेंट आहे. या जजमेंटचा सुद्धा या माणसांनी, सगळ्या लोकांनी अभ्यास केला गेला पाहिजे. MH Marlapalle, BH Marlapalle असं म्हणतात, मराठा व कुणबी एकच आहेत असे म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय.
मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. मार्लापल्ले न्यायमूर्तींचं हे जजमेंट आहे, याचा अभ्यास करावा. सुप्रीम कोर्टानं मराठा रिझर्वेशन संदर्भात जे जजमेंट दिले त्या जजमेंटमध्ये 750 पानांचं जजमेंट आहे. त्यामधल्या महाराष्ट्राच्या टोटल सामाजिक स्थितीगतीचा आढावा, कोण मागास कोण फॉरवर्ड, काय परिस्थिती आहे या राजश्री पाटील केसमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टींचा थोडाफार अभ्यास करावा. तुम्ही डायरेक्ट पत्र देता. मराठवाड्यामधल्या 5-6 खासदारांनी काल परवा पत्र दिलं, नवनियुक्त खासदारांनी, आणि मग हे पत्र दिल्यानंतर मला वाटतंय कायदा बनवायला जाणाऱ्या लोकांनी जर कायद्याची थोडीफार माहिती नाही जर घेतली नसेल तर मला वाटतंय हे खूप धोकादायक आहे आपल्या सर्वांच्या हिताच्या आणि.